सर, ये हमारे तरफ से आप घर में संविधान की कॉपी. ये व्हिडिओ मुझे भेजना प्लीज. सध्या आपण आहोत राष्ट्रपती निवासाच्या बाहेर. सध्या मी श्री गजानन जागृती महासंघ आणि भारतीय धर्मनिरपेक्ष पक्ष तसेच साप्ताहिक Pune Pravahच्या वतीने मी या ठिकाणी विविध मागण्यांसाठी मराठा आरक्षणाला समर्थन असो किंवा सावित्रीबाई फुले, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, त्याचप्रमाणे महात्मा ज्योतिबा फुले या फुले दाम्पत्यांना भारतरत्न मिळावा, त्याचप्रमाणे मराठा आरक्षणाला आमच्या पक्षाचा जाहीर पाठिंबा आणि पत्रकारांच्या विविध मागण्यांसाठी मी या ठिकाणी आलो होतो. राष्ट्रपती PM ऑफिसला मी निवेदन दिलेलं आहे. आणि जंतर मंतरवर आम्ही एक दिवसाचं मूक धरणे आंदोलन केलं. यामध्ये पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामगोपाल चव्हाण सर हे यावेळी उपस्थित होते. त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष प्रियाताई कर्दाळे यासुद्धा प्रामुख्याने होत्या आणि विविध मागण्या होत्या. मराठा आरक्षणाला जाहीर पाठिंबा, त्याचप्रमाणे पुण्यात जो भिडेवाडा होणार आहे, जगाला हेवा वाटेल असा भिडेवाडाचं बांधकाम करावं या मागणीसाठी, त्याचप्रमाणे फुले दाम्पत्यांना भारतरत्न मिळावा यासाठी मराठा आरक्षणाला जाहीर पाठिंबा, जनगणना होणार आहे, म्हणजे धर्म जातीनिहाय जनगणना होणार आहे, त्या निमय येत आहे. या मराठी सिनेमांना जसं सत्यशोधक असो, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर आधारित पिक्चर चित्रपट आहे, सोंग्या नावाचा चित्रपट एक वेगळ्या विषयावर. आणि आज सध्या मराठी चित्रपट हे दर्जेदार चित्रपट होत आहेत, तर असे काही दर्जेदार चित्रपट असावं, महाराष्ट्रातील तळागाळातील सर्व लोकांना पाहता यावं, याकरता हे चित्रपट टॅक्स फ्री करण्यात यावे. त्याचप्रमाणे धनगर समाजाचं आरक्षण असो, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हिंदू मिलचा विषय, हिंदू मिल ज्या जागेवर जे आंतरराष्ट्रीय स्मारक होणार आहे त्याला जगाला हेवा वाटेल असं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक व्हावं. त्याचप्रमाणे लहुजी वस्ताद साळवे, आद्य क्रांती गुरु, सशस्त्र क्रांतीचे जनक आणि हे लहुजी वस्ताद साळवे संगमवाडी पुणे येथील जे स्मारक होणार आहे, जगाला हेवा होईल अशा प्रकारचा राष्ट्रीय आरक्षण, राष्ट्रीय स्मारक व्हावं यासाठी या विविध मागण्यांसाठी आणि महिलांचा सुरक्षिततेचा प्रश्न असू, त्याचप्रमाणे आजकाल मुलींवर जे अत्याचार वगैरे वाढतात त्याच्याकडे केंद्र आणि राज्य सरकार गांभीर्याने नाही दिसत, तर त्याच्यावर लक्ष वेधण्यासाठी 1 जानेवारी 2024 जंतर मंतर, त्याचप्रमाणे लांब.